सकाळी सकाळी नाश्ता करायला वेळ नसेल तर पटकन होणारी ही मसाला चपाती आपण बनवूया, जी लहान मुलांनाही आवडते आणि मोठ्यांनाही आवडते. आणि हा पोटभरीचा नाश्ता आहे, मधल्या वेळातही खाऊ शकता, मुलांना तुम्ही डब्यातही देऊ शकता. चला तर आपण त्याच्या कृतीला सुरू करूया. मसाले चपाती बनवण्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 टेबलस्पून लसूण, खोबरं, कोथिंबीर हे मिक्सरवर बारीक केलेलं आहे ते घेतले. त्यात अर्धा चमचा तिखट घालायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, लहान मुलांना द्यायचं असेल तर कमी घाला. आणि थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घालवायचं आणि हे एकसारखं हातानं कालवायचं आहे. हे मिक्स करायचं आहे सगळं चटणी आणि मीठ. हे मिक्स करून झाल्यानंतर एक पोळपाट घ्यायचा आहे आणि त्या पोळपाटावर एक सुरुवातीला छोटी पोळी लाटायची आहे. सुरुवातीला छोटी लाटून घ्यायची, त्याला तेल लावायचं आहे सगळीकडून. तेल लावून झाल्यानंतर जो मसाला आपण करून ठेवलेला लसूण खोबऱ्याचा तो सगळीकडे पसरायचा आहे, कडेपर्यंत पसरायचा. असा पसरून झाल्यानंतर त्याची घडी घालायची. आपण चपाती करताना जशी घडी घालतो तशी घडी घालायची आहे त्रिकोणी. आणि हा गोळा पिठामध्ये थोडा घोळवायचा आहे आणि त्याची चपाती लाटून घ्यायची. तोपर्यंत मी इकडे तवा तापायला ठेवलेला आहे. आता चपाती लाटून झाली आहे, तवाही तापला आहे, त्याच्यावर ही चपाती भाजायला टाकायची. आता एकीकडून जरा भाजत आले आहे, पलटायचे आणि इकडे तेल लावायचं आहे. इकडे सगळीकडून तेल लावायचं आणि ही परत दुसरीकडेही तेल लावायचं आहे. एव्हा इकडेही परतायची आणि इकडेही तेल लावायचं आहे. चपाती कशी फुगते, इकडेही तेल लावायचं सगळीकडे. आणि असं करून खरपूस दोन्हीकडून भाजून घ्यायचं आहे. ही चपाती तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, लहान मुलांनाही आवडेल. दोन्हीकडून अशी खरपूस भाजून घ्यायची. आता आपली चपाती ही करून झालेली आहे. ह्याला तूप लावायचं आहे, तूप लावा किंवा बटर लावा, काही लावलं तरी चवीला छान लागते. ही मसालेदार चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कुठल्या गावाहून बघताय हा मला मेसेज करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.